तर जुन्नरचे आमदार शरद सोनवणेंचं एक वादग्रस्त विधान. पारधी आणि रामोशी समाजाला त्यांनी चोर म्हटलंय. रामोशी समाजाचं सोनवणेंविरोधात आंदोलन करण्यात आलं आणि या वादानंतर शरद सोनावणेंनी दिलगिरीही व्यक्त केली आहे.
आणि चोरीचं प्रमाण वाढतं, जास्त प्रमाण नगरच्या हद्दीतून आहे. त्याच्यामध्ये रामोशीचा समाज आहे किंवा वरचा जो अजूनही त्या वेगवेगळ्या जाती धर्म पासे पडते, असे बरेचसे जे समाज आहेत ते कधी कधी नगरच्या हद्दीतून येतात आणि आपल्याला त्रास देऊन जातात. ही लोकशाही आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय म्हणून पोलीस रिपोर्ट प्रमाणे वरच्या भागातून जास्त लोक खाली येतात. अनावधानाने समाजाच्या नावाचा वापर चुकून झाला. पण आज मला कळलं की पुन्हा सगळे पोरं जमले. बरं, काही काही लोक त्याच्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न चालू केला, पण मी मेहरबान करून सांगतो, तरुणांचं रक्त हे छत्रपती शिवरायांच्या चांगल्या स्वराज्यासाठी आणि या भारताच्या स्वातंत्र्यासाठी जायला पाहिजे. आपापसामध्ये कुठला तेढ नको. मी माझ्या संपूर्ण असलेल्या रामोशी समाजाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो, मला काही अडचण नाही.
जुन्नर तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे यांनी जे वक्तव्य केलं की रामोशी ज्या नगरकडून जे रामोशी समाज आणि फाशेपारधी समाजाचे लोक येतात चोरी करण्यासाठी, माझा एक दादांना प्रश्न होता की तुम्ही समाज रामोशीच कस काय चोऱ्या करतात का, हे तुम्हाला कोणी सांगितलंय? तुम्ही ज्या गोष्टी बोलून दाखवल्यात अख्खा समाज याच्यावरती तुमच्यावरती नाराज आहे. जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, सर्व समाजाचे सर्व तालुक्यातले समाज आलेले आहेत. आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत, आपण याच्यावरती आम्हाला याच्यावरती मागणी आहे, तुम्ही आमची जाहीर माफी मागावी.